हॅलो तर मित्रांनो, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा सीन असा आहे का आपण ग- गणपती विसर्जनला जाणार आहेत आणि मा- मी माझ्या चॅनलवरती गौरी विसर्जनची सुद्धा व्हिडिओ टाकली आहे, ती नक्कीच बघा आणि लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर चार वाजलेले आहेत, आता थोड्याच थोड्याच वेळात आपण आरती घेऊ. हॅलो तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की इथे आपण गाडी सजवलेली आहे, तर फुले विले लावलेली आहेत, तर तुम्ही बघा. तर आपल्याच बाबाची हातगाडी आहे आणि आता याच्यातच आपण गणपती ठेवून नदीवर जाणार आहेत, तर ती पण सुद्धा व्हिडिओ दाखवेल दाखवेल. आता थोड्याच मिनिटात आपण आरती घेऊ, त्याची पण व्हिडिओ आहे, व्हिडिओ आपण दाखवू. तर
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती.
कंठ हा माझा दाटून आला, निघून या जाता.
गणपती बाप्पा.
देवांचा हा देव गजानन, विश्वाचा दाता. कंठ हा माझा दाटून आला, निघून या जाता.
आठवणीने व्याकुळ साऱ्या, आठवणीने व्याकुळ साऱ्या होतील की सुना. घरामधून गणपती जाता मखर वाटे सुना. घरामधून गणपती जाता मखर वाटे सुना, मखर वाटे सुना. घोर जीवाला एकनाथाच्या लावूनी गेला. कालच रात्री स्वप्नी माझ्या येऊनी गेला.
गणपती बाप्पा.
D J Nikhil, Nikhil.
बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमच्या मनाला. बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमच्या मनाला. बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमच्या मनाला. निराश आमच्या जीवनी केली सुखाची किमया, तुम्ही निघाला सोडून उजाड झाली दुनिया. मन व्याकुळते तुझला स्मरते.
D J.
बाप्पा चालले आपल्या गावाला, पडेना आमच्या मनाला. तालामधी पाय नाचती, गुलाल चेहऱ्यावरती, रंगल्या चेहऱ्यावरुनी, उदास डोळे रडती.
तर काय आपण आता गणपती आणलेला आहे.
बांध मनाचा फुटला आता, बांध मनाचा फुटला आता, सोडून जाऊ नका आम्हाला.
मित्रांनो, आपण पोहोचलेलो आहे पण नदीवर आणि तिकडे आपण बघू शकता की गणपती आता परत नदीवर आरती जाईल.
बाप्पा चालले. विसर्जनाची व्यथा मनाची, विसर्जनाची व्यथा मनाची, सांगू कैसी कुणाला. घरामधून गणपती जाता मखर वाटे सुना. घरामधून गणपती जाता मखर वाटे सुना, मखर वाटे सुना.
गणपती बाप्पा.
दहा दिवस या पाटावरती बसून गेला हो, आज अचानक आमच्यावरती रुसून गेला हो. दहा दिवस या पाटावरती बसून गेला हो, आज अचानक आमच्यावरती रुसून गेला.